आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
खासदार राजू शेट्टी उद्या लोकसभेचा अर्ज दाखल करणार. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांचा उमेदवारी अर्ज गुरुवार दिनांक अठ्ठावीस रोजी दाखल करण्यात येणार आहे. दसरा चौकातून हजारोंच्या उपस्थितीत बैलगाडीने जाऊन खासदार राजू शेट्टी जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज भरणार आहेत. जिल्ह्यातील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेससह मित्रपक्षाचे सर्व नेते यावेळी उपस्थित राहणार आहेत. दुपारी बारा ते दोन या वेळेत हा उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार आहे. दसरा चौकातून हजारो लोक रॅलीने अर्ज दाखल करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित राहणार आहेत. मोठ्या संख्येने लोकांनी उपस्थित राहावं. अर्ज भरण्यासाठी आवश्यक सर्व ती कागदपत्रे, परवानग्या, दाखले, निमंत्रण पत्रिका, डिजिटल बॅनर तयार करण्यासाठी संघटनेच्या कोल्हापूर कार्यालयात लगबग सुरू आहे. अर्ज दाखल करण्यासाठी किमान पन्नास हजार लोक उपस्थित राहतील याचे नियोजन करण्यात आलं आहे.